अकोल्यामध्ये इथं खूप छान साड्या मिळतात. तर कोणतं आहे हे दुकान? तर हे आहे सांगलीवाला. तर आज आम्ही गेलो होतो सांगलीवाल्याच्या इथं, कारण आम्हाला घ्यायची होती साडी सांजीसाठी, तर त्याच्यासाठी गेलो होतो. तर इथं बघा किती गर्दी आहे आणि इथं कपडासुद्धा चालू आहे फाडणं, म्हणजे कप बस्ता आहे इथं आज कोणाचा तरी. तर हे बघा किती गर्दी आहे दुकानामध्ये आणि खूप छान चांगल्या व्हेरायटी मिळतात इथं. आणि इथं बसलो आम्ही साईडला. आता दाखवतील ते आपल्याला साड्या सांजीच्या. आणि सांजीच्या साड्यामधलं म्हणजे एकच कलर, म्हणजे एका कलरमध्ये मेहंदी, मोरपंखी, ग्रीन, त्यामध्येच ते आता आपल्याला दाखवणार आहेत. तुम्हाला त्यामध्येच इथं साड्या बघायला मिळणार आहे सांजीच्या हिशोबाने. तर आता इथं दाखवत आहे आपल्याला साड्या साड्या. तर हे आहे पंधराशे दोन हजारापर्यंत रेंज आहे या साडीची. तर आता आपल्याला आवडते का नाही यामध्ये बघू. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. एकदम छान छान साड्या इथं आपल्याला बघायला मिळणार आहेत. बघा ही साडी बघा किती छान आहे. हे आहे बावीसशे रुपयाची, पण छान क्वालिटी आणि कपडासुद्धा नरम आहे त्याचा, मऊसूत. तर आता आपल्या बाईला काय माहीत आवडते का नाही, आता बघू कोणती आवडते काय. तर हे घेतली फायनल साडी तीन हजाराची आणि कशी आहे ते सुद्धा सांगा. तर हे इथं हे सुद्धा लावून दाखवणार आहे आणि दुसरीसुद्धा एक बघू आपण. तर हे दोन हजाराचीच आहे, कोणती छान वाटते तर. तर तिला तर हेच आवडली. तर मस्त दिसत आहे साडी सांजीच्या हिशोबाने आणि यावरती सेटसुद्धा छान मिळणार आहे, ग्रीन आणि पिंक कलरचा. तर आता हे दाखवणार आहेत ते लावून आपल्याला.
तर मस्त साड्या आहेत इथं आणि कमी याच्यातच लवकरच पसंत येते आपल्याला. आणि व्हेरायटीसुद्धा खूप आहे, पण आपल्याला इथं सांजीची साडी हवी आहे म्हणून आपल्याला ते सांजीच्या साडीच्या हिशोबानेच दाखवत आहे. आणि आपल्याला रेंजसुद्धा कमी पाहिजेच होती तीन हजारापर्यंत, तर तशीच ते आपल्याला दाखवणार आहे. याच्यापेक्षा आपल्याला हेवी क्वालिटीसुद्धा लागली तर ते सुद्धा आहे इथं अवेलेबल. तर हे बघा, साईडची साडी छान वाटत आहे जे तिला आवडली ती, आणि मलासुद्धा तेच आवडली. आणि इकडे आहे तीन हजारापासून वरती लेहेंगेसुद्धा छान आहे तिथं. बघा साड्या दाखवणं चालू आहेत, मस्त मस्त साड्या आहेत. तर इथं साईडनं तुम्हाला लेहेंगेसुद्धा थोडेसे दाखवते मी. हे बघा, इथं चालू आहे नवरींचे लेहेंगे पॅकिंग करणं, कारण इथं साईडनं बस्ता चालू आहे, तिथं दाखवणंसुद्धा चालू आहे आणि इथं पॅकिंग करणंसुद्धा चालू आहे, जी नाही आवडली ती. तर मस्त साड्या आहेत तिथं. माझ्यासुद्धा साड्या इथूनच असतात. आता दिवाळीला वगैरे नेते मी इथून साड्या, आणि मान्सून सेल जर असलं तर तेव्हा नेते, कारण तेव्हा इथं खूप ऑफर असतात मान्सून सेलमध्ये. तर हे बघा, इथं मस्त मस्त पैठण्या आहेत आता, आणि तीन हजाराच्या वरची रेंज आहे या इकडं. तर हे साईडनं नऊवारी दिसत आहे तुम्हाला. तर इथं झाली आपली साडी घेणं आणि आता इथं काउंटरवर आलेली आपली साडी. तर आता इथं देत आहे मी पैसे साडीचे तीन हजार रुपये. तर त्यामध्ये आपल्याला दीडशे रुपयाचा पेटीकोट घेतलेला आहे आणि अस्तर हे सर्व इथूनच घेतलं सोबतच, म्हणजे कुठं दुसऱ्या दुकानात जायचं नाही, इथूनच घेते, कारण तो क्वालिटी छान असते पेटीकोटची, अस्तरची.
तनू.
आणि दुसरीकडे जर घेतलं तर वीस तीस रुपये घेतात, पण जरा वसवस देतात.
पोरगी माझा होईल ना.
हे घ्या बाई, एवढे उरले.
पोरगी
पेटीकोट घेते तिला सगळं माहिती. हो, पेटीकोट दिला काही ना दिला ना.
पेटीकोट बी दिला.
हा बघा, मस्त इथं लेहंगा आहे, म्हणजे घागरा. आणि हे झाल्यानंतर जायचं आपल्याला मेन्स वेअरमध्ये. मला घ्यायचे घ्यायचे होते माझ्याकडून पाहुण्यांना कपडे सांजीसाठी. तर आता इथं बघा साडी घेतली मी, मॅचिंग शर्ट बघते आहे, आहे गुलाबी कलरचं मॅचिंग, पण याचा कपडा क्वालिटी थोडीशी चांगली नाही आहे, तर त्यासाठी मी दुसऱ्या कलरचा शर्ट घेते इथं.
तर इथं मला आवडलेला आहे कथिया कलरचा शर्ट आणि त्यावरती गोल्डन कलरचा पॅन्ट. तर हा घेतलेला आहे मी पाहुण्यांसाठी ड्रेस. आणि इथं आता जायचं आहे आपल्याला सेटकडे. तर हा घेतलेला आहे आम्ही साडीवरती सेट. इथं बघतो आता कोणता आवडते, तर आता बघत आहोत. आणि इथं मस्त सामान भेटते. तर हा घेतलेला आहे आम्ही साडीवरती मॅचिंग सेट, तर छान आहे. आणि इथं सर्वच दुकानं आहेत. बघा क्वालिटी किती छान आहे. मेकअपचे प्रॉडक्ट हे ते सर्व सामान मस्त मिळते इथं. आणि ते झाल्यानंतर आता जायचं आहे आपल्याला पाणीपुरी खायला. तर आता इथं खात आहे पाणीपुरी आम्ही. आणि तनिषाने घेतलेली आहे मावशीकडून गाडी गिफ्ट.
पाहू दे तनू.
तर आता ठेवून दे म्हणत आहे. आणि मस्त आहे इथं पाणीपुरी, मी सुद्धा टेस्ट केली. आणि हे झाल्यानंतर घेतली आहे मी भेळ थोडी थोडी.
पाहू दे, हात काढ ना.
तर हे भेळ खाल्ली आणि नंतर आलो आम्ही घरी. तर इथं बघा आता तनिषा आणि रितू टरबूज खात आहे, कारण बाहेर खूप ऊन होतं. तर घरी आल्यावर थोडंसं थंड म्हणून टरबूज खात आहे आता दोघी पण बहिणी, आणि मी सुद्धा खात आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सर्व मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज वार आहे सोमवार. सकाळी गेलो आम्ही अकोल्याला, तर ते सुद्धा तुम्हाला थोडंसं जेवढं होईल माझ्याच्यानं तेवढं शूट केलं मी. आता वाजलेले सहा आणि आम्ही आली साडेचारला घरी. आणि झालेली आहे आमची साडी घेणं, साडी नेसवायची म्हणजे सांजीची. आणि ती तुम्हाला क आवडली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तीन हजाराची आहे आणि अकोल्यामध्ये महाग भेटतात की स्वस्त भेटतात हे सुद्धा सांगा. तर मी सांगलीवाल्याच तिथून घेतलेली आहे आणि तिथंच आवडतात आम्हाला साड्या. जैनसनमध्ये सुद्धा छान मिळतात. तर यावेळेस आम्ही सांगलीवाल्याच तिथं गेलो. सांगलीवाल्याच तिथं खूप व्हेरायटी भे मिळतात पाहायला, जैनसनमध्ये थोड्याशा कमी प्रमाणात असतात. तर आता जायचं आहे आपल्याला संध्याकाळी मंदिरामध्ये. स्वयंपाकसुद्धा राहिलेला आहे, सकाळी थोडंच जेवून गेलेली होती. तर आता चला स्वयंपाकाची सुद्धा तयारी करते, दिवाबत्ती करते आणि मंदिरातसुद्धा जायचं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि सकाळी काही झालं नाही शूट करणं, तर आता केलेलं आहे मी शूट. तर चला मग.
तर आता जायचं आहे आपल्याला मंदिरामध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.